नमस्कार शेतकरी मित्रांनो, शक्तीपीठ महामार्गाविरोधात उद्या एल्गार. हो, बरोबर ऐकताय तुम्ही. कोल्हापुरातून पुणे, सांगली, बेळगावकडे येणाऱ्या जाणाऱ्या वाहतूक मार्गात मोठा बदल होणार आहे आणि हा बदल ऐकण्याआधी आपल्या चॅनलला लाईक करायला आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. शक्तीपीठ महामार्गाविरोधात उद्या म्हणजेच एक जुलै रोजी कोल्हापुरात एल्गार करण्यात येणार आहे. इंडिया आघाडी, स्वाभिमानी शेतकरी संघटना, सेवानिवृत्ती सरकारी कर्मचारी, शिक्षक संघटना संघटनांकडून पुणे बंगळूर राष्ट्रीय महामार्गावरील पुलाची शिरोली येथील पंचगंगा पुलावर रस्ता रोको करण्यात येणार आहे. या पार्श्वभूमीवर कोल्हापूर पोलिसांकडून वाहतुकीस बदल करण्यात आलेला आहे. उद्या सकाळी आठ वाजल्यापासून किंवा महामार्ग रोको आंदोलन सुरू झाल्यापासून ते चक्काजाम आंदोलन संपेपर्यंत वाहतूक मार्गात बदल करण्यात आलेला आहे. कागल, लक्ष्मी टेकडी, तावडे हॉटेल, सांगली फाटा मार्गे पुणेकडे जाणाऱ्या जड अवजड वाहनांना लक्ष्मी टेकडी येथे प्रवेश बंद करण्यात आलेला आहे. तर सदर वाहनांनी Lakshmi Tekdi, five star M I D C, Hupari, Ichalkaranji, Hatkanangale, Vadgaon, Wathar bridge मार्गे राष्ट्रीय महामार्गावरून पुढे सोयीनुसार मार्गस्थ व्हावे लागणार आहे. कागल, लक्ष्मी टेकडी, तावडे हॉटेल, सांगली फाटा मार्गे पुणेकडे जाणाऱ्या जड अवजड व सर्व वाहनांना उजळाईवाडी ओव्हरब्रिजखाली प्रवेश बंद करण्यात येणार असून सदर वाहनांनी शाहू टोलनाका, highway canteen चौक, ताराराणी चौक, पोलीस अधीक्षक कार्यालय चौक, कसबा बावडा, शिये फाटा मार्गे राष्ट्रीय महामार्गावरून पुढे सोयीस्क सोयीस्कर मार्गस्थ व्हावे लागणार आहे. किनी टोल नाका, वाठार फाटा, टोप सांगली फाटा मार्गे सांगलीकडे जाणाऱ्या जड अवजड व सर्व वाहनांना वाठार ब्रिज येथे प्रवेश बंद करण्यात येणार आहे. सदर वाहनांनी वाठार ब्रिज, वडगाव, हातकणंगले मार्गे पुढे सोयीनुसार मार्गस्थ व्हावे लागणार आहे. किनी टोलनाका, वाठार फाटा, टोप सांगली फाटा मार्गे कागलकडे जाणाऱ्या जड अवजड व सर्व वाहनांना शिये फाटा येथे प्रवेश बंद करण्यात येत आहे. सदर वाहनांनी शिये फाटा, कसबा बावडा, पोलीस अधीक्षक कार्यालय चौक, ताराराणी चौक, कोयास्को चौक, उंचगाव ब्रिज अगर सरनोबत वाडी ब्रिज अगर शाहू टोल नाका मार्गे पुढे सोयीनुसार मार्गस्थ व्हावे लागणार आहे. गांधीनगरकडून तावडे हॉटेल ब्रिज खालून सांगली फाट्याकडे जाणाऱ्या सर्व वाहनांना तावडे हॉटेल येथे प्रवेश बंद करण्यात येणार असून सदर वाहनांनी ताराराणी चौक, पोलीस अधीक्षक कार्यालय चौक, कसबा बावडा, शिये फाटा मार्गे राष्ट्रीय महामार्गावरून पुढे सोयीनुसार मार्गस्थ व्हावे लागणार आहे. सांगली फाट्याकडून तावडे हॉटेलकडे जाणाऱ्या सर्व वाहनांना सांगली फाटा ब्रिज खाली प्रवेश बंद करण्यात येत आहे. सदर वाहनांनी Shiroli M I D C, Kasba Bawda, police अधीक्षक कार्यालय चौक, ताराराणी चौक मार्गे पुढे सोयीनुसार मार्गस्थ व्हावे लागणार आहे. सांगली हातकणंगले सांगली फाटा मार्गे राष्ट्रीय महामार्गावरून कागल बेळगावकडे जाणाऱ्या सर्व वाहनांना इचलकरंजी फाटा हॉटेल कॅसल येथे प्रवेश बंद करण्यात येणार असून सदर वाहनांनी इचलकरंजी फाटा कबनूर मार्गे पुढे सोयीनुसार मार्गस्थ व्हावे. सांगली हातकणंगले सांगली फाटा मार्गे राष्ट्रीय महामार्गावरून पुणेकडे जाणाऱ्या सर्व वाहनांना हातकणंगले एस टी स्टँड समोर येथे प्रवेश बंद करण्यात येणार असून सर्व वाहनांनी हातकणंगले वडगाव वाठार ब्रिज मार्गे पुढे सोयीनुसार मार्गस्थ.